नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने मिरजेत Republican Party of India Ramdas Athawale गटाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, आरपीआय सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, सामाजिक कार्यकर्ते फारुख बाबा जमाल गोलंदाज आणि बौद्ध तरुण मंडळाचे मधुकर कांबळे यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.